फलटण तालुक्यातील कुरवली येथे बाणगंगा धरण पाणीपूजन कार्यक्रमात माजी सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी विरोधकांना इशारा दिला आहे यामध्ये त्यांनी मी हार मानणारा माणूस नाही मागील फेब्रुवारी मार्च महिन्यात काही अडचणी निर्माण झाल्यामुळे मला कोणाला वेळ देता आला नाही मात्र आता मी गावोगावी कार्यकर्त्यांच्या बैठका घेऊन आमचं काय चुकलं ते सांगा जे चुकलं असेल ते दुरुस्त करून घेऊ असं सांगणार

एक माणूस आहोत श्रीराम जी इलेक्शन आहे पहिले इलेक्शन तर तिथनं आपण एक कुठल्या लोकांनी आपल्याला उचलून धरले कार्यकर्त्यांनी आपल्याला उचलून धरले एकत्र राहिले आता कार्यकर्ते जरा आमच्या वयाचे कार्यकर्ते साधारण थकलेले आहेत त्यामुळे मीच बाहेर पडणार आहे आता पण काही ना काही कारणात फेब्रुवारी आणि मार्च या दोन्ही महिन्यात एप्रिलमध्ये अशा काही अडचणी तयार झाल्या की मी त्याच्यात दरकून बसलो आणि मी अशाच बैठका सगळ्या पर्यटन तालुक्यात कुठलंही राजकारण न बोलता लोकांना एकत्र करून शक्यतो त्यांच्याकडनं लिहून ते तुमचं आमचं काय चुकलं आम्ही ते दूर सुरू त्याही पेक्षा सगळ्यात महत्वाचं आमचं डीप चुकला असेल परंतु तुमच्या तु, पुढे जे नेतृत्व आज तयार होत आहेत ती नेतृत्व तुम्हाला तुमच्या पुढच्या पिढीला लाभकारक ठरणार नाही त्याची कारण काय रान बोलण्याचं आपल्याला कारण नाही तुम्हाला अनुभव येतात काही लोक आमच्या सोडून गेले इथं आमच्याकडे पाच मिनिटात आठ काही माणसं तीन मिनिटात परिस्थिती आहे काय झालं की सगळ्यात सोप्याने तिने सगळं गेले की तिची किंमत राहत नाही हे आम्हाला कळायला मला नाही म्हणलं तरी त्यांनी उशीर राजकीय किंमत मागण्यासाठी मी हे काम केलेलं नाही माझ्या पिढ्यात पिढ्या माझ्या संस्कार जे घडलेले आहेत ती संधी मिळाली तर जनतेसाठी मतदार हा शब्द माय समजा किती कमी माझ्या माहेबांनी तुम्हाला मसाचे हक्क दिले असतील नसतील त्यांनी तुमच्याकडे जनता म्हणून बघितलेले मी राजा आहे जनता आहे तर मी राजा आहे की नाही फापर झाला म्हणतोय श्रीरामच्या मी राजा असेल ना नसेल पण तुझी संस्कृती मानवली राजांनी घसली जो मंत्र त्यांनी आम्हाला दिला की पैसे नाही किमानकरटात जन्माला दिला तुम्हाला तुमच्या लोकांना सांभाळायला लागणार आहे आणि लोकांनी माझे टाकावस आहेत या निवडणुकीच्या प्रयुक्त आहे चढून पिढीला थोडस वाटत की बाबा आपल्यात यायला पाहिजे त्यामुळे त्यांनी हे यायला पाहिजे ते प्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी मी मान्य करतो की आम्ही तर मीडियावर काही माहिती मी तर खुशी होतो बघतो सगळं मी 80% म्हणतं की आम्हाला उत्तर ते तनगर के केलं नाही त्यांनी ते केलं नाही त्यांनी फरक केलं नाही त्यांनी केलं नाही आओ जिने जे ते म्हणतं की के केलं म्हणजे त्यांनी केलं करा मी आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच साता न्यूज ला युट्युब चॅनल वर सबस्क्राइब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका